श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या आठ मार्चला mahashivratri आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात, कारण की या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं आणि याच काळामध्ये शिवशंकर भोलेनाथ हे पृथ्वीवरती येतात अशी मान्यता देखील आहे. त्यामुळे या काळामध्ये आपण जेवढी सेवा करू आणि जेवढे उपाय करू तेवढे फलदायी हे ठरणारच आहे. तर आपल्याला एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपली कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असो ती पूर्ण होईल. अगदी कितीही दिवसाची तुमची इच्छा अडलेली असेल, ती पूर्ण होत नसेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण करू शकता. तर आपल्याला नंदीच्या कानामध्ये दोन शब्द बोलायचे आहे. आपण नंदीच्या कानामध्ये कायम बोलत असतो पण आपली इच्छा काही पूर्ण होत नाही, कारण की इच्छा बोलत असताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे आणि त्या अगोदर हे दोन शब्द बोलणे गरजेचं आहे, तेव्हाच आपली जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. भोलेनाथांसोबतच त्यांच्या वाहन नंदीच्या पूजेलाही हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. प्रत्येक शिवालयात महादेवासमोर नंदीची मूर्ती नक्कीच असते. महादेवाच्या दर्शनाप्रमाणेच नंदीचे दर्शन व पूजा करणे आवश्यक मानले गेले आहे. शैव ग्रंथामध्ये महादेवाचे वाहन नंदी हे भक्ती आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते. नंदी हा भगवान शिवाच्या खास गणांपैकी एक, त्याचे एक रूप म्हणजे महिष, ज्याला आपण बैल देखील म्हणतो. मंदिरात शिवाच्या पूजेबरोबरच नंदीची पूजा केली पाहिजे, अन्यथा भगवान शंकरांची पूजा करण्याचे पुण्य प्राप्त होत नाही अशी श्रद्धा आहे. शंभू महादेवांसाठी देवी देवता, राक्षस, मनुष्य, पक्षी, प्राणी सारे अगदी सारखेच. श्रद्धापूर्वक शरण आलेल्या प्रत्येकाला कृपाप्रसाद देऊन त्यांची मनोकामना पूर्ण करणारे देवाधिदेव महादेव अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या भोळेपणाच्या अनेक कथा आपल्याला पुराणात ऐकायला देखील मिळतात. हिंदू धर्मात प्रत्येक मंदिरात भगवान भोलेनाथांसमोर नंदीची पूजा करण्याचा नियम आहे. धार्मिक ग्रंथानुसार अनेकदा ध्यानात मग्न असलेल्या महादेवाला नंदीला आशीर्वाद दिला आहे की जर एखाद्या भक्ताने आपली इच्छा तुझ्या कानात सांगितली तर ती प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल. तेव्हापासून महादेव जेव्हा जेव्हा तपश्चर्या किंवा ध्यानात मग्न असतात तेव्हा माता पार्वती नंदीच्या कानात आपले शब्द सांगत असते असे मानले जाते. म्हणूनच शिवाऐवजी नंदीच्या कानात आपल्या इच्छा बोलतात. नंदी हा शिवदरबाराचा द्वारपाल देखील मानला जातो. त्यांच्या परवानगीशिवाय कोणीही महादेवांपर्यंत पोहोचू शकत नाही. आपल्याला या दिवशी कोणती सेवा करायची की ज्यामुळे आपली इच्छा पूर्ण होईल याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच हर हर महादेव लिहायला विसरू नका. आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा फलदायी ही ठरत असते. आपण आंघोळ करताना या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचे आहे. तसेच तुमच्याकडे जर काळे तीळ असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ देखील टाकायचे आहे.
या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे भगवान भोलेनाथांचा आपल्याला आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. तुम्ही या दिवशी सफेद रंगाचे शुभ्र वस्त्र हे परिधान करावे. सफेद रंगाचे वस्त्र नसतील तर तुम्ही सफेद रुमाल हा दिवसभर आपल्या जवळ ठेवावा. तसेच या दिवशी आपल्याला बैलाला हिरवा चारा हा खाऊ घालायचा आहे. अगदी तुम्हाला यासाठी गोशाळेत जायची वेळ आली तरी तुम्ही तिथे देखील जा, पण आपल्याला या दिवशी बैलाला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे की ज्यामुळे भगवान शिवशंकरांचे जे वाहन आहे नंदी, त्याचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होईल. भगवान शिवशंकरांचे वाहन नंदीच्या कानामध्ये आपल्याला आपली इच्छा बोलायची आहे. तर आपण बोलताना नेहमी डाव्या कानामध्ये इच्छा ही बोलायची असते आणि भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाण्याच्या अगोदर पहिल्यांदा आपल्याला नंदीचे दर्शन हे घ्यायचे असते. तर आपण नंदीचा जो उठलेला पाय आहे त्यावरती आपल्याला जल हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा जी काही आहे ती बोलायची आहे. तर आपल्याला डाव्या कानामध्ये इच्छा बोलायची आहे. आपण इच्छा बोलायच्या अगोदर आपल्याला दोनदा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असे म्हणायचे आहे. अगदी हळू आवाजामध्ये आपल्याला इच्छा ही बोलायची आहे. जेव्हा तुम्ही तुमची इच्छा बोलता तेव्हा तुमचा चेहरा तुम्ही दोन्ही हातांनी झाकून घ्यायचा आहे आणि तुम्ही नंदीच्या कानामध्ये इच्छा बोलायची आहे. असे केल्यामुळे तुमची इच्छा नंदीपर्यंत पोहोचते आणि नंदी महाराज ही तुमची इच्छा शिवशंकरांपर्यंत नक्कीच पोहोचवतात. आपण इच्छा बोलून झाल्यावरती अगदी कोणतीही इच्छा तुम्ही बोलू शकता. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा आपण बोलायची आहे. बोलून झाल्यानंतर तुमचे गोत्र काय आहे ते सांगायचे आहे. तुम्ही गोत्र सांगायला विसरायचं नाही. जेव्हा आपण आपले नाव गोत्र सांगू तेव्हाच आपली इच्छा ही पूर्ण होत असते. आणि इच्छा बोलायच्या अगोदर ओम नमः शिवाय हा शब्द दोन वेळा म्हणायचाच आहे. तसेच तुम्ही नंदीजवळ शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. यामुळे नंदी महाराज हे अतिप्रसन्न होतात. तसेच नंदी महाराजांना तुम्ही फळे देखील अर्पण करू शकता. मग केळी अर्पण केली किंवा दुसरे कोणतेही फळ तुम्ही नंदी महाराजांना अर्पण केले तर नंदी महाराज हे प्रसन्न होऊन तुमची इच्छा ही भोलेनाथांना सांगत असतात. त्यामुळे आपण या सेवा करायच्या आहे आणि मग नंदी महाराजांच्या कानामध्ये तुम्ही इच्छा बोलायची आहे. बघा, लवकरात लवकर तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. अगदी महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्हाला ही सेवा करणे शक्य झाले नाही किंवा इच्छा म्हणणे शक्य झाले नाही तर नंदी पक्षाचा जो काळ आहे म्हणजेच महाशिवरात्रीच्या अगोदरचे सात दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतरचे सात दिवस, या दिवसांमध्ये देखील तुम्ही तुमची इच्छा ही नंदीला सांगू शकता. बघा, तुमची इच्छा ही लवकरच पूर्ण होईल. तसेच जर तुम्हाला नंदीला इच्छा सांगणे शक्य नसेल तर तुम्ही बैलाला जेव्हा चारा खाऊ घालत असता तेव्हाच आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र दोनदा म्हणायचा आणि तुमची इच्छा बोलायची, तुमचं गोत्र सांगायचं. तुम्ही तेव्हा जरी असे केले तरी पण तुमची इच्छा ही लवकरात लवकर नक्कीच पूर्ण होईल.